मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी लढा सुरू केलाय. सरकारने मराठा आरक्षणासाठी सर्वेक्षणही सुरू केलंय. पण या सर्वेक्षणासाठी प्रशिक्षित नसलेले कर्मचारी नेमल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे.
ना शिक्षण शिक्षण आहे मी पहिली पास.
अहमदनगर जिल्ह्यात एक पहिली पास आणि विद्युत विभागात असलेला कर्मचारी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करतोय. आपलं फार शिक्षण झालं नाहीये, आपल्याला हे सर्वेक्षणाचं काम जमत नाही, तरीही ही जबाबदारी आपल्याकडे दिल्याची कबुली या कर्मचाऱ्याने दिली आहे.
ते ते असलं ना
मग काय तर हा.
कळू द्या ना लोकांना बी काय चाललं राडा आहे.
नमस्कार साहेब. नाव सांगा आपलं.
मनोज काशीनाथ कांबळे,
बरं, कशा करता आलीत आपण?
अं, मराठा सर्व सर्वेसाठी
बरं बरं, कुठं आहेत आपण कामाला?
महानगरपालिका केडगाव.
तुम्ही ट्रेनिंग दिली का?
बरं, आपल्याला काही ट्रेनिंग झालेली आहे का?
ट्रेनिंग झालेलं आहे, पण आता माझं शिक्षण नसल्यामुळं मला काही जास्त याच्यातली माहिती नाही.
बरं.
तुम्ही काय करताय?
आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला, त्याच्याकडून हे पूर्ण अशी माहिती भरून घेतो आहे.
बरं. बरं, हा तुमचा जोडीदार आहे का? बरं.
काय मा काय करताय तुम्ही ते?
हां.
तुम्ही फक्त नाव गाव
आता काय माहिती काय विचारताय तुम्ही या सर्वेमध्ये?
जनगणनेचं नाव आता आम्ही विचारतो, माहिती विचारतो, नाव, नंबर, जर आधार कार्ड असेल आधार कार्ड, अशी माहिती आहे.
हां. हां. बरं. बरं, आणि बाकीची माहिती की बाबा घर आहे का, काय काम करतो, काय व्यवसाय?
हां, आता हे याच्यातलं आता ते जेवढं आता मला तर यातलं काही जास्त कळत नाही.
बरं, आपण अ, पालिकेत काय म्हणून आहेत तुम्ही?
इलेक्ट्रिक मदतनीस म्हणून, इलेक्ट्रिक मदतनीस.
हां, इलेक्ट्रिक मदतनीस.
हो,
आणि या सर्वेची काही तुम्हाला ट्रेनिंग देण्यात आली का?
ट्रेनिंग दिलेली आहे, पण त्याच्यात आपल्याला काही एवढा अनुभव नाही त्याच्यामध्ये, शिक्षण पात्रता नसल्यामुळे.
बरं.
मोबाईल चालत होतो का?
मोबाईलसुद्धा चालवतो चालवतो मोबाईलवर नाही.
तुम्हाला मोबाईल आहे, आता हे सगळा सर्वे जो आहे तो मोबाईलवर आहे. तुम्हाला मोबाईल हाताळता येतो का? नाही हाताळता येत. मग तुम्ही सर्वे कसा करणार साहेब?
तर तर सर मी हे अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं, लहारी साहेबांना सांगितलं, मला याच्यातलं काही जमत नाही.
बर. बर.
लहारे कोणते हो? अमोल का?
हो तर त्यांनी सांगितलं आता ते माझ्याकडं नाही काही, ते तुम्ही तुमचं बघा, कोणी जोडीदार घ्या आणि कसं काम करा.
बर, मग? बर. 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 मग हे इतकी जबाबदारीचं काम आहे, मराठ्यांचं सगळं आरक्षण याच्यावर अवलंबून आहे साहेब, तुमच्या सर्वेवर.
बरं.
जर अशा चुकीच्या पद्धतीने हा सर्वे झाला तर काय आम्हाला आरक्षण भेटणार आहे जे आमच्या हक्काचं आहे?
तर साहेब आता मला याच्यातला अनुभवच नाही आहे काही ना.
बर.
शिक्षण शिक्षण आहे मी पहिली पास.
हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओमुळे अनेक ठिकाणी संतापाची लाट उसळली आहे. या व्हिडिओनंतरही सरकार प्रशिक्षित कर्मचाऱ्यांना सर्वेक्षणासाठी पाठवणार का असा सवाल उपस्थित होतोय. Bureau report, Saam T V news, Ahmednagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.